मिक्सरमधून हे दीड किलो तिखट मी काढून घेतलं. याला अर्धा तास लागला, जास्त वेळ नाही लागला. अशा प्रकारे सगळं हे व्यवस्थित मिरची पावडर तयार केली तर एक वर्ष मिरची पावडर टिकून राहते, खराब होत नाही. नमस्कार, स्मार्ट रेसिपीत आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला लाल मिरच्यापासून वर्षभरासाठी लाल तिखट कसं बनवायचं ते मी बनवून दाखवणार आहे. हे त्यासाठी मी दीड किलो मिरची घेतली आणि ही मिरची तेजा आहे, ही अतिशय तिखट असते आणि या तिखटाची भाजी एकदम चविष्ट लागते. वर्षभरासाठी त्याला कीड लागणार नाही, खराब होणार नाही. ते कसे बनवायचे ते मी तुम्हाला आज बनवून दाखवते. त्यासाठी मी हे मिरच्या घेतल्या आणि ह्या अशा याचे वरचं जे पोर्शन आहे हे देठ म्हणतात याला, हे असे तोडून घ्यायचे. हे सगळे मिरच्याचे हे नाकं मी आत तोडून घेते आणि काही कचरा वगैरे असलं ते बाजूला टाकते. अशा हे सगळ्या मिरच्या मी तोडून घेतल्या. याच्यात बारीक कचरं होतं ते सुद्धा काढून घेतलं आणि आता हे उन्हात वाळत घालते. उन्हात मी मेनका पावडर वाळू घालणार आहे, थोड्याशा विळावर वाळू घालणार आहे. विशेष म्हणजे ज्या दिवशी आपल्याला मिरची पावडर तयार करायची असली त्याच दिवशी वाळत टाकायचे, नाहीतर मग दोन तीन वेळ जर आपण उन्हात वाळत टाकलं दोन तीन दिवस तर त्या ह्या मिरचीचा कलर फिक्का पडू शकते आणि त्यामुळे आपलं लाल तिखट आहे ना तर ते एकदम लाल होणार नाही. तर आता मी हे वाळत टाकते आणि संध्याकाळी याची मिरची पावडर करून घेते. अशा प्रकारे हे दीड किलो मिरच्या आहेत, ह्या मी साफ केल्या होत्या आणि एक दिवस उन्हात वाळून घातल्या. हे बघा पूर्णपणे वाळलेलं आहे. एकच वेळ उन्हात वाळू घालायचे, दोन तीन वेळ जर उन्हात वाळू घातल्या तर ते ते पांढऱ्या पडतील आणि मिरचीला लाल कलर येणार नाही. आता हे मी सगळं मिक्सरमधून काढून घेते. वाटलं तर गिरणीमधूनही दळून आणू शकता, पण मी मिक्सरमधूनच काढते. अशा प्रकारे हे मी मधातलं भांडं घेतलं मिक्सरचं, तर जास्त मोठं नाही आणि लहानवालाही नाही घेतलं, हे मीडियम साईजचं घेतलं आणि याच्यामध्ये मिरच्या टाकून घेते. याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं तेल घेतलं, हे एक चमचा तेल टाकते आणि एक चमचा मीठ टाकते. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करते, म्हणजे तिखट टिकवण्याचं काम करते. भांडं पूर्ण भरलं की याला एक चमचा तेल, खायचं तेल आणि एक चमचा मीठ, हे आता मी मिक्सरला फिरून घेते. असं हे मिक्सरला फिरून घेते. आता हे, हे दोन वेळाच मी मिक्सर चालू बंद केलं. आता तुम्ही बघू शकता की भांड्यातली बरीच मिरची खाली गेली, म्हणजे याची बारीक झाली, हे अर्धे झालं. तर परत मी याच्यामध्ये मिरची टाकते.
आता हे बारीक करते. आता परत याच्यामध्ये मिरच्या टाकायचं काम नाही. एक वेळ भांड्यात मिरच्या भरायच्या, त्यात तेल मीठ टाकायचं, थोडंसं फिरून घ्यायचं, थोडंसं खाली झालं की अजून जेवढ्या बसतील तेवढ्या मिरच्या टाकायच्या आणि आता पूर्णपणे मिरची पावडर करून घेते याची. हे बघा किती छान मिरची पावडर तयार झाली. आता मी एका भांड्यात काढून ठेवते. मिक्सरमधून हे दीड किलो तिखट मी काढून घेतलं. याला अर्धा तास लागला, जास्त वेळ नाही लागला. तसंच एक किलो जर मिरची पावडर तुम्हाला गिरणीवरून दळून आणायची असली तर त्यासाठी दोनशे ग्राम खायचं तेल आणि शंभर ग्रॅम मीठ टाकायचं. आता हे भरून ठेवते. यासाठी मी स्वच्छ काचेची भरणी घेतली आणि ती धुवून स्वच्छ धुवून घेतली, उन्हात वाळून घेतली आणि आता याच्यामध्ये मी मिरची पावडर भरून घेते. अशा प्रकारे सगळं हे व्यवस्थित मिरची पावडर तयार केली तर एक वर्ष मिरची पावडर टिकून राहते, खराब होत नाही. अशी काचेचे भरणीत पूर्ण सगळ्या बाजूनं प्रेस करून भरायची. याच्यामध्ये अशी पोकळी जागा नाही राहिली पाहिजे हवेसाठी वगैरे. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असे आता पूर्ण मी मिरची पावडर भरून घेते. याच्यावर हिंगाचे खडे ठेवते, त्यामुळे जाळी लागणार नाही किंवा अळी पण हो मिरची पावडरमध्ये होणार नाही. याच्यावर राहिलेली मिरची पावडर टाकते आणि झाकण बंद करून ठेवते. ज्यावेळेस काढायचं त्यावेळेस कोरडा चमचा याच्यामध्ये टाकायचा आणि काढून घ्यायची. ओला चमचा वगैरे याच्यामध्ये घालायचा नाही मिरची पावडर काढायसाठी. अशी मिरची पावडर आपली तयार आहे.